Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर विसरवाडी नजीक राष्ट्रीय महामार्गावर बिबट्याचा अपघाती मृत्यू, वन्य प्राण्यांच्या सुरक्षेबाबत चिंता. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी गावाजवळील 1 किलोमीटर अंतरावरील हॉटेल राहुल समोर एका बिबट्याचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवार दिनांक 21 मे रोजी रात्री उशिरा घडली. बिबट्याचा मृतदेह महामार्गाच्या कडेला आढळून आला असून ही घटना परिसरात खळबळ उडविणारी ठरली. प्राथमिक माहितीनुसार मृत बिबट्या अंदाजे 1 ते 1.5 वर्षाचा नर आहे. तो रस्ता ओलांडत असताना वेगात येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्याला जोरदार धडक दिली. या धडकेत त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मृत बिबट्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्यात आले आहे. त्याचसोबत अधिक तपास व आवश्यक नोंदी वन विभागाच्या चिंचपाडा वनक्षेत्र अधिकारी मंगेश चौधरी यांच्याकडून करण्यात येत आहे. धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील जंगल भागात वन्य प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी लोखंडी जाळी बसविण्यात आली असली तरी विसरवाडी परिसरात गेल्या काही महिन्यापासून बिबट्यांची हालचाल वाढली आहे. कन्हाळा, बालहाट, बाल आमराई आणि परिसरातील इतर गावाजवळ शेतात बिबट्यांचा वावर दिसून येत आहे. त्यामुळे वन्य प्राणी जंगल सोडून मानवी वस्तीकडे येत असल्याचे चित्र आहे, जे अत्यंत भीतीदायक आहे. स्थानिक नागरिकांनी वन विभागाकडे याबाबत तातडीने लक्ष देण्याची मागणी केली असून मानव आणि वन्य प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना राबविण्याची गरज व्यक्त केली जात आहे. वन विभागाने वाहन चालकांना या भागात सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले. तसेच अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून संबंधित यंत्रणांनी त्वरित उपाययोजना राबविण्याची गरज अधोरेखित होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.